सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. स्वामींना जातीभेद, तो लहान तो मोठा, हा गरीब हा श्रीमंत असा मतभेद मात्र मान्य नव्हता. ईश्वराला सर्व लेकरे सारखीच असतात. तो परब्रह्म परमेश्वराने कधीही जातीभेद केला नाही आणि आपल्या भक्तिजनालाही कधीही जातीभेद करू नका, दुसऱ्यांच्या धर्माला नावं ठेवू नका अशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी शिकवण दिलेली आहे. धर्म म्हणजे माणसाचे सुसंस्कारी जीवन. धर्म कुठलाही असो तो सन्मार्ग दाखवतो, दयाळू वृत्तीने वागायला शिकवतो, चांगले आचरण करायला शिकवतो. माणसाने माणसाशी माणूस म्हणून वागावं हाच खरा धर्म अशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या भक्तिजनाला शिकवण देत होते. कर्म करणे फार चांगले आहे, पण त्याचा उगम होत असतो चिंतनातून, विचारातून. म्हणून आपला मेंदू उच्च विचाराने, चांगल्या विचाराने भरून, आदराने भरून टाका. अरे या विश्व ब्रह्मांडातील समस्त शक्ती आधीच्याच आमच्यात आहेत. स्वतःच स्वतःच्या हाताने डोळे झाकून घेऊन आम्ही अंधार अंधार म्हणून ओरडत आहोत. हात दूर करा, दिसेल की उजेड आधीचाच आहे, अंधार कधीच नव्हता, दुर्बलता कधीच नव्हती. आपण मूर्ख म्हणूनच ओरडत आहोत की आम्ही दुर्बल आहोत. म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अशा स्वतःच आपल्याच हाताने डोळे झाकून घेणाऱ्या दीन दुबळ्या गोरगरीब तळागाळातील अशा लोकांच्या जवळ जाऊन त्यांची दुःख अनुभवली आणि त्यांच्या डोळ्यासमोर असलेला अज्ञानाचा अंधार स्वामींनी दूर करून त्यांना पवित्र अशा भक्ती मार्गाचा योग्य मार्ग दाखवला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अनेक लीळा आहेत ज्यातून स्वामींनी जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मातंगाचा लाडू सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्वतः तर खाल्लाच, पण इतर भक्तिजनालाही त्याचा सर्वांना प्रसाद केला. आणि अजून एक लीळा आपल्याला या लीळा चरित्रामध्ये आढळून येते, चर्मकारा स्थिती. या लीळेमध्ये परब्रह्म परमेश्वराने एका चांभाराला आपल्या शक्ती प्रदान केली होती आणि त्या चांभाराला ईश्वर पुरुष म्हणून सगळ्या गावामध्ये पूजित होते. अशी चांभाराला सामर्थ्य दान देताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हा जातीभेद पाहिला नाही. अहो, भगवंतापर्यंत जाण्यासाठी एकदम साधा आणि सरळ मार्ग म्हणजेच मोक्षाचा राजमार्ग. पण त्या काळची परिस्थिती विपरीत निर्माण झालेल्या वाटा व त्यांच्याच उदो उदो करणाऱ्या लोकांच्या जल्लोषात हा राजमार्ग जणू अपराधी ठरला होता आणि तो भयभीत असा ग्रंथपोथीच्या आडोशाला गुन्हेगाराप्रमाणे लपला होता. प्रतिगामी व सनातनी विचारांच्या लोकांच्या जवळ मात्र एक अध्यात्म साधनेच्या दृष्टीने भेसूर आणि भयानक व हानिकारक ठरू शकेल अशी विचारसरणी त्या काळी लोकांची होती. पोथ्या होत्या, पण त्यात मधमाशाच्या मधाप्रमाणे गोड केवळ शब्दसांभार होता, त्यात योग्य अर्थ लपलेला होता.
या ग्रंथरूपी मधाच्या पोळ्यावर पोषण झालेल्या सनातनी विचारांचे लोकही मोहळाप्रमाणे मधाळून गेले होते. आईची कूस मायेचा उबारा देण्याकरता असते, परंतु या ग्रंथाच्या कुशीत मात्र दीनदुबळ्या, गोरगरीब, अज्ञानी असणाऱ्या लोकांच्या मरणाला आश्रय देणारे स्मशानच होते. एक सुंदर लीळा आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. एक भक्त चर्मकारास चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने स्थिती प्राप्त झाली होती आणि त्यामुळे लोक त्यांची साधू पुरुष, ईश्वर पुरुष म्हणून जागोजागी त्यांचं पूजन करीत होते, त्यांची पूजा करत होते आणि उच्च आध्यात्मिक अवस्थेमुळे स्वर्णही प्रभावित झालेले होते. परंतु त्यांची चर्मकार ही जात माहीत होताच त्यांचा छळ सुरू झाला. अशीच एक सुंदर लीळा आपण ऐकणार आहोत. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सालबर्डी जवळील विंध्य पर्वतात 12 वर्षे राहिल्यानंतर त्यांचे परिभ्रमण चालू झाले. जीवाच्या उद्धाराचे कार्य करीत असताना त्यांनी कधीच भेदभाव केला नाही. लहान मोठा, गरीब श्रीमंत, कोणकोणत्या जातीचा आहे हे कधीच पाहिलं नाही. स्वामी परिभ्रमण करीत करीत बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा घाटातील पानपोई जवळ आले. आत्ता तिथे पोहीचा देव म्हणून असे एक स्थान आहे. आता तिथे पोहीचा देव म्हणून त्याला ओळखलं जातं. स्वामी तिथे थोडा वेळ विश्रांतीसाठी बसले होते. तेव्हा एक चांभार मांजरसुंबा येथून बाजार करून त्या पानपोईजवळ आला. त्याला तिथे स्वामींचे दर्शन झाले. त्याने स्वामीकडून प्रसाद घेतला आणि स्वामींनी त्याला लगेच सामर्थ्य दान केलं. त्या सामर्थ्याच्या योगाने ते अनेक आश्चर्यजनक खेळक्रीडा करीत असत. ते जनलोकामध्ये ईश्वर पुरुष म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि श्री चक्रधर स्वामीपासून सामर्थ्य प्राप्त झाल्यानंतर ते फिरत फिरत बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे आले. त्यांना तेथील लोक ईश्वर पुरुष म्हणून मानू लागले. घरोघरी मान सन्मान होऊ लागला. लोक त्यांची पूजा करू लागले. असं काही दिवस चालू असतानाच एकदा त्यांच्याच गावाचा चांभार अंबाजोगाई येथे बाजारासाठी आला होता. सामर्थ्य प्राप्त झालेल्या चांभाराची एका ब्राह्मणाच्या घरी पूजा होत होती आणि तो चांभार आपल्या शेजाराची, आपल्या जातीच्या एका माणसाची, ज्याला ब्राह्मण लोक अपवित्र म्हणतात, त्यांना हातसुद्धा लावत नाही, तर त्यांच्या जवळून सुद्धा जात नाहीत, अशा एका चांभाराची हे ब्राह्मण लोक पूजा करत आहात, अशी पूजा अर्चा याची होत आहे असं त्याने बाहेरून रस्त्यावरून उभे राहून पाहिले आणि त्याने त्याला आपल्या गावाचा हा चांभार आपल्या गावाचाच आहे असं म्हणून ओळखलं आणि तेथील सर्व ब्राह्मणांना त्यांनी सगळं सांगून टाकलं. अहो, तुम्ही ज्याची पूजा करत आहात आमच्या गावातील चांभार आहे तो. असे ऐकल्यावर ब्राह्मण म्हणाले, चांभार, अरे चांभार, असं म्हणून अरे बापरे चांभार आहे, पहा पहा याने सर्व गाव विंटाळून टाकलं आहे असं म्हणून सगळीकडे कल्ला सुरू झाला. सगळे ओरडत होते. सगळ्यांना अतिशय क्रोध आला होता, राग आला होता. आरडत वरडत असा आरडावरडा हळूहळू सर्व गावभर ही बातमी पसरली की आपण जितक्या दिवस या माणसाची ईश्वर पुरुष म्हणून, महान पुरुष म्हणून पूजा करत होतो, तो एक चांभार आहे आणि त्याने आपल्याला फसविलेला आहे. असा कल्ला करत करत ही बातमी त्या गावच्या प्रमुख आणि जगळदेव विंजदेव यांच्यापर्यंत ही वार्ता जाऊन पोहोचली. आणि ही बातमी ऐकताच त्यातील भूतावळीच्या शक्तीचा संचार होऊनच जणू सगळे लोक घुमायला लागले आणि त्याच बेधुंद अवस्थेत सारे गाव बाटले म्हणून परळत होते, सगळे कल्ला करत होते, ओरडत होते. कारण त्यांनी त्या चांभाराचे पूजन वंदन केले होते आणि त्यांना या चांभाराने फसवलं आहे, त्यांनी आपल्याला फसविलं आहे, आपल्याशी खोटं बोललेलं आहे असं म्हणून त्याला ठार मारण्याकरता सगळे लोक आटापिटा करत होते. मग गावातील सर्व मंडळी जगळदेव विंजदेव यांच्याकडे आली आणि ज्या चांभाराने सर्व गाव विंटाळून टाकला त्याला शिक्षा झालीच पाहिजे अशी सर्वांनी एकामुखाने मागणी केली. मग जगळदेव विंजदेव यांनी निबंधकार ब्राह्मण शिक्षाशास्त्र सांगणारे बोलवले. ते आले, त्यांनी शिक्षाशास्त्र काढले आणि त्या चांभाराला अतिशय क्रूर अशी देहदंडाची शिक्षा दिली. जमिनीमध्ये खड्डा खोदा, त्या खड्ड्यात चांभाराला बसवा आणि वरून चुनखडे घाला, त्यात त्याला पूर्णपणे दाबून टाका आणि वरून पखालीने पाणी सोडा, म्हणजे हा त्यात जळून खाक होईल. त्याप्रमाणे खड्डा खोदण्यात आला, सगळी तयारी करण्यात आली आणि त्यात त्या चांभाराला बसविले, वरून चुनखडे घातले आणि पखालीने पाणीही ओतायला सुरुवात झाली. त्या चांभाराचा द्वेष करणारे, मत्सर करणारे दुष्ट लोक, ते ब्राह्मण त्या चांभाराला जाळत होते. सोबतच त्यांच्यातील धार्मिकतेचा दर्प व दंभिक प्रवृत्ती यांनी उच्छाद मांडला होता. परंतु ज्याप्रमाणे सोने भट्टीत घालून तपविल्याने अधिक चमकदार होते, त्याचप्रमाणे या चांभाराच्या देहामध्ये या जाळण्यामुळे अधिक निर्मळता आणि पवित्रता निर्माण झाली होती. ते जाळत होते, परंतु तो चांभार जळत नव्हता.
तर तो तेजाळत होता. त्या चांभाराच्या ठिकाणी अधिक अधिक तेजस्विता समावत होती. त्याला त्या परमेश्वरी तेजाने अतिशय तेजस्विता बहाल केली. या चुन्याच्या भट्टीतील ही त्या चांभाराची यात्रा म्हणजे मृत्यूद्वारीचा प्रवास होता. तिथे जमून हे दृश्य पाहणारे सगळेच लोक प्रतिवाद करायला कुणीही पुढे येत नव्हते. याचे कारण ते हाडा मासा आणि रक्ताने घडलेले देहरूपी निश्चल गोळेच होते. करुणेचा तिथे लवलेश असणे शक्यच नव्हते. त्यांना डोळे होते ते प्रत्यक्ष म्हणून दृश्य पाहण्यापुरतेच. त्या अशा प्रकारे धर्माच्या नावाखाली चुन्याच्या भटीत घालून त्या चांभाराला दुष्टपणे जाळण्यात येत होते. त्यावेळी नेमका तो ब्राह्मण श्री चक्रधर स्वामींच्या कृपाप्रसादाने बाजारामध्ये संदेह सुखात फिरत होता. कर्मठ्याच्या जातीवर्णादी काल्यबाह्य विचारांचा पगडा समाजावर इतका जबरदस्त होता की समाजाचं मन बधीर झालं होतं. याचाच परिणाम असा की या चांभाराच्या अन्याय आणि क्रूर मृत्यूने तो समाज रडला नाही. त्यांनी निर्मिलेला व वाढवलेला धर्मच असे संस्कार देत होता की जणू धर्मालाच काहीच नसावे. त्या लोकांच्या अंतःकरणात थोडे सुद्धा दुःख नव्हते. आणि श्री चक्रधर स्वामींच्या कृपामय आशीर्वादाने आणि इथे मात्र सामर्थ्याचा चमत्कार झाला होता. चांभाराला देहदंडाची शिक्षा दिली जात असताना तिथे बघण्यासाठी खूप गर्दी जमली होती. काय चमत्कार! श्री चक्रधर स्वामींनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तो चांभार पुरुष त्या खड्ड्यातून अदृश्य होऊन बाजारात निघून गेले. त्या चांभाराला देहदंडाची शिक्षा दिली जात असताना तिथे पाहण्यासाठी पुष्कळ असे लोक आले होते. आणि काय चमत्कार, श्री चक्रधर स्वामींनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तो चांभार पुरुष त्या खड्ड्यातून अदृश्य होऊन बाजारात निघून गेले. तेथे खेळ क्रीडा करू लागले हे बाजारातील लोकांनी पाहिले. आणि तेथून एक मनुष्य दंडस्थळाच्या ठिकाणी आला आणि तिथे जमलेली गर्दी पाहून त्याने विचारले, येथे ही गर्दी कशाची आहे? तेव्हा एकाने सांगितले, या गावातील ईश्वर पुरुष म्हणून खेळक्रीडा करणारे पुरुष ते चांभार जातीचे आहेत असे माहीत झाले, म्हणून त्याला देहदंडाची शिक्षा दिली जात आहे आणि त्याला इथे जाळण्यात येत आहे. तेव्हा तो बाजारातून आलेला मनुष्य म्हणाला, ते तर बाजारात खेळक्रीडा करीत आहेत, त्यांच्या गळ्यातील फुलाची माळ सुद्धा सुकलेली नाही, जा पहा. मग तेथील सर्वजण बाजारात आले. त्यांनी चांभाराला पाहिले आणि त्यांचा सामर्थ्य चमत्कार पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सर्वांनी त्यांना नमस्कार करून त्यांची क्षमा याचना केली.
आणि परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कृपामय आशीर्वादाने तो चांभार जिवंत झाला. सर्वांना अर्थातच ते त्या चांभाराचे शत्रू होऊन त्याला जाळायला निघालेले होते ना, तेव्हा तेच शत्रू पुन्हा त्या चांभाराची पूजा करायला लागले. धर्माचा घात करणारे हे लोक वैरच करणार होते, परंतु त्यांचे कुविचार सफळ न झाल्याने ते प्रेमळ व शेजाऱ्यासारखे वागू लागले. या लीळेचा निष्कर्ष, एकदा परमेश्वराच्या दयेचा लाभ आम्हाला झाला ना की आमचे नुकसान करू शकेल, आम्हाला ठार मारू शकेल असा या जगात कोणीच असू शकत नाही. दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचा वैरभाव आमच्याशी असेल तर असू द्या, त्यांची चिंता करण्याचं कारण नाही, कारण सर्व सामर्थ्यवान परब्रह्म परमेश्वर सर्व गुण संपन्न तो दयाशील परमेश्वर आमचे रक्षण करणारा आहे, आपले रक्षण करणारा आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.